नमस्कार मित्रांनो, हरभरा पेरणीसाठी सुरुवात झालेली आहे आणि पाऊस देखील अधिक प्रमाणात झालेला आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की आपण कोणत्या व्हरायटीची निवड केली पाहिजे, कोणत्या व्हरायटीची आपण पेरणी केली पाहिजे जेणेकरून आपल्याला रेकॉर्ड ब्रेक एकरी उत्पादन देऊन जाईल. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी जबरदस्त व्हरायटीबद्दल माहिती सांगणार आहे जे तुम्हाला एकरी 17 ते 18 क्विंटलपर्यंत उत्पादन देऊन जाईल. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही जर अमृत पॅटर्न पद्धतीने जर नियोजन जर केलं तर तुम्हाला 17 ते 18 क्विंटल उत्पादन अवरेज मिळेल. आणि बियाणं कोणतं घ्यायचं, कशा पद्धतीने आपण काळजी घ्यायची आहे आणि लागवडीचं अंतर अमृत पॅटर्न पद्धतीने नक्कीच फॉलो करायला विसरू नका. तसेच कमी खर्चात जर तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं आहे आणि अवरेजमध्ये जास्तीत जास्त उत्पादन वाढवायचं आहे तर त्यासाठी तुम्ही प्ले स्टोअरला आत्ताच जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून घ्या. अमृत पॅटर्न ॲपमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. बऱ्याच वर्षापासून लाखो शेतकरी अमृत पॅटर्न ॲप फॉलो करत आहे आणि कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवत आहे. मित्रांनो, इन्स्टा असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल, तुम्ही अमृत पॅटर्न सर्च करा, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलेल्या शेतकऱ्यांचे फीडबॅक बघा. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असलेले जे काही इमेजेस आहे, जे काही फोटो आहे ते अमृत पॅटर्न पद्धतीचे प्लॉटचे आहेत. तर मित्रांनो, आज आपण जबरदस्त असा रेकॉर्ड ब्रेक अवरेज देऊन जाणारी व्हरायटीबद्दल जाणून घेणार आहेत आणि ती व्हरायटी आहे RVG 204. तर RVG 204 हरभरा वाणाची प्रमुख वैशिष्ट्ये आपण जाणून घेऊया. तर उंच वाढणारी ही रोप आहे आणि चांगल्या पद्धतीच्या शेंगा या पिकाला येतात. 111 दिवसात पीक तयार होते आणि मर रोग व शेंगा पोखरणाऱ्या अळींसाठी प्रतिकारशक्ती हा वाण आहे. तर जवळपास तुम्हाला मार्केटला याचे तुम्हाला चांगल्या प्रकारे दर देखील मिळतात. आणि जे काही RVG 204 हरभरा बियाण्याची वैशिष्ट्य आहे, पिकाचा कालावधी 111 दिवसात पीक तयार होते. उत्पादन क्षमता एकरी आपल्याला जवळपास म्हणजेच 17 ते 18 क्विंटलपर्यंत येतं आणि रोगांना प्रतिकार म्हणजेच मर रोग आणि शेंगा पोखरणाऱ्या अळींना प्रतिरोधक आहे. तसेच याची जर इतर वैशिष्ट्ये आपण बघितली तर उंच वाढणारी रोपे आणि ठळक शेंगा या वाणाची अशा पद्धतीचे वैशिष्ट्य आहे. तर सिंचन केलेल्या पिकांसाठी हा वाण चांगला आहे. लागवडीसाठी उपयुक्त म्हणजेच बियाणे उपलब्ध असेल तर तुम्ही नक्कीच ह्या व्हरायटीची निवड करा. कमी क्षेत्रात लागवड करून तुम्ही या वाणाचा चांगल्या प्रकारे रिझल्ट बघू शकता. तसेच मित्रांनो, यावर्षी पाऊस अतिरिक्त प्रमाणात झालेला आहे आणि मर रोग मोठ्या प्रमाणात येणार आणि येईलच, कारण जिथं ओल जास्तीची असेल तिथं बुरशीचा प्रादुर्भाव वाढतोच, त्यात काही शंका नाही. तर त्यासाठी पेरणीच्या अगोदर बीज प्रक्रिया करायला नक्कीच विसरू नका. तर बीज प्रक्रिया कोणती करायची, एकरी बियाणं किती घ्यायचं, अंतर व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने करायला हवे आणि जेणेकरून मर रोग येणार नाही, त्यासाठी आपलं जास्तीचा खर्च होणार नाही आणि उत्पादन देखील वाढेल आणि त्यासाठी आपण कशा पद्धतीने काळजी घ्यायची आहे समोर मी नक्कीच व्हिडिओ पोस्ट करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर कोरडवाहूसाठी हरभरा लागवड करणार असणार तर आपल्याला त्यासाठी ऑक्टोंबर एंडिंगला याची पेरणी करायची असते आणि बागायती जर आपण हरभरा घेणार असणार म्हणजेच पेरणी करत असणार तर आपण 15 तर 16 नोव्हेंबर, जास्तीत जास्त 18 नोव्हेंबरपर्यंत आपण पेरणी करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून इतर गरीब आणि गरजू शेतकऱ्यांना देखील व्हिडिओद्वारे फायदा होईल आणि त्यांचं देखील उत्पादन वाढण्यास मदत होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना कोणती व्हरायटी चांगली त्याबद्दल देखील म्हणजे समजून येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वाच्या व्हिडिओची अपडेट मिळत राहील. आणि लाईक करायला नक्कीच विसरू नका, कारण मित्रांनो तुमचा एक लाईक एक सबस्क्राईब मला नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देत असतो. भेटूया मित्रांनो अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.